विधानसभेमध्ये आपली रणनीती चांगली चालू आहे आणि मुख्य खंदार विधानसभेमध्ये आपलं स्वागत आहे सर मुख्य खंदार विधानसभेच्या जा, निवडणुकीमध्ये जात न्याय समीकरण सोडवण्यासाठी आपली कशी रणनीती असणार आहे नमस्कार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मुख्य खंदार विधानसभेतील मी बालाजी पाटील आवित्यपूर्व आदरणीय संघातील ील जातीय समीकरणाबाबत आपली रणनीती काय आहे असा प्रश्न विचारला हा प्रश्न ऐकून मला थोडा क्लिन झाला आहे वाईट वाटतं कारण स्वातंत्र्य सोनशे पंच्याहत्तर वर्ष झालं जात जाण्यासाठी कर्वे साहेब महात्मा फुले साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं महात्मा गांधी शाहू महाराज कितीतरी मान्यवरांनी आपल्या जीवाची प्रकाष्ठा केली आणि आपलं भारत सगळ ला वैयक्तिक आहे हे सामूहिक वागणुकीसाठी किंवा एकमेकामध्ये भेद ओळखण्यासाठी कसं तरी अपेक्षित नाही आहे आम्ही माझे आईवडील वारकरी संप्रदाय आमच्यावर ेश्वर महाराज आणि पुकाराम महाराजांचा पगडा होता मी प्रशासकीय सेवेमध्ये सद्दतीस वर्ष काम केलं विविध पक्षांच्या महापालिकामध्ये नगरपालिकामध्ये मी काम केलं आहे विविध जाती धर्माचे लोक माझे नगराध्यक्ष महापौर म्हणून माझ्यासोबत होते मी विविध सरकारचे मुख्यमंत्री यांच्यासोबत काम केलं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यासोबत तर मी खाजगी सचिव म्हणून काम करतो तेव्हा मुख्यमंत्री महोदयांची जी कामाची पद्धत आहे समाजाच्या प्रती असलेली त्यांची बांधणी की महिलाबद्दल असलेलं त्यांचा आदर युवाही कामगार यांच्याबद्दलची त्यांची तळमळ हे प्रेरणा घेऊन मी हे काम करत आहे त्यामुळं माझासुद्धा पिंड माझ्या आईवडिलांच्या संस्कारामुळे जातीभेदाच्या पल्लाड माझ्यावर संस्कार आहे तर मी असं कुठलं जातीच्या समीकरणावर एकलं राजकारण आम्ही करत नाही आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ब्रीद आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकार आम्हालासुद्धा आता माझ्यासोबत चारशे पाचशे गणमान्य जण या मुख्यमंत्री समाजा पाठीशी आहेत भारतीय जनता पार्टीचे आहेत राष्ट्रवादीचे आहेत शिवसेना तर माझं घर आहे इतर पक्षांचे सुद्धा आहेत काँग्रेसचे आहेत आर पी आयचे आहेत आपल्याला हे दिसून येत आहे तर हे सामूहिक एवढं मोठं नेतृत्व आमच्या पाठीशी येत आहे मला सर्वसमावेशक सगळ्या समाजाला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राज करण्याचं समाजकारण करण्याचं माझा मुख्य उद्देश आपल्या समाजाचा विकास आपल्या भागाचा विकास आता आपल्याकडे सिंचनाची मर्यादा आहे आपल्याकडे रोजगारांच्या मर्यादा आहे आपल्याकडे अद्यावत असे शाळा नाही आहेत आरोग्याच्या सुविधा नाही आहेत रस्त्याची कनेक्टिव्हिटी हंड्रेड पर्सेंट नाही आहे या अनुषंगाने विकासात्मक काम करण्याचं माझं मत आहे आणि मला खात्री आहे की माझा जो उद्देश आहे ते विचारात घेता सर्व जातीचे आणि सर्व धर्माचे लोक या निवडणुकीमध्ये क्रांती करतील आणि आपण निश्चित बघाल विकास हेच आमची जात राहणार आणि सामान्याला प्रवात आणणे हाच आमचा उद्देश राहणार आहे आणि याच अनुषंगाने बालाजी पाटील खतगावकरला ह्या विधानसभेत मतदान होणार असं मला वाटतं मुखेड विधानसभा मतदारसंघात आता आपण इच्छुक उमेदवार राहिले नसून बालाजी पाटील खजगावकर ही निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा मतदारात होत आहे याबद्दल अपी का पहा आता मी दयमानानुसार गेले दीड वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालेलं आहे तरी आदरणीय मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार मी त्या ठिकाणी खासगी सचिव मंत्रालयात काम करत होतो हे काम करत असताना मुक्केडचे कितीतरी मान्यवर आमच्या वरिष्ठाकडे येऊन भेटलेले आहेत ते विविध पक्षांचे नेते आहेत शिवसेनेचे माझे सगळे जिल्हाप्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत सगळ्यांची मागणी होती की बालाजी पाटील खरगावकरला विधानसभेसाठी आम्हाला उमेदवार द्यावा आणि मला आपल्याला सांगायला आनंद आहे आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही त्यांच्या समोर चर्चा झाली आणि त्यांच्या चर्चेतून त्यांच्या आशीर्वादातून ज्यावेळेस मला कन्सेंट मिळाले इनडायरेक्टली त्याच्यानंतरच मी या ठिकाणी कामाला लागले कारण महाविद्युतचा उद्देशच आहे जो निवडून येतो त्याला मदत करायचा आणि मी गेले तीन चार महिने आता भरपूर काम करत आहे ही लढाई आजची नाही आहे हे दोन वर्षापासून माझ्या मागे इथला जनसमुदाय माझ्या पाठीशी आहे आणि त्यांच्या लोकांतर मागणीसाठी तर माझा राजकारण हा पेशा नव्हता किंवा माझा तसा उद्देशही नव्हता पण ह्या लोकांच्या सगळ्यांच्या मागणीमुळे आता या विधानसभेच्या सभेत निश्चित आमदार तुषार राठोड यांच्याबद्दलची एकंदरीत मतदारसंघातली नाराजी आगामी विधानसभेसाठी आपल्या फायद्याची ठरणार असल्याचीही बोलले जाते यावर आपली काय प्रतिक्रिया आदरणीय सध्याचे आमदार तुषारजी राठोड साहेब काही मला वेगळे नाही आहेत माझे त्यांचे कौटुंबिक दिवाळीचे संबंध आहेत त्यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे कारण मी मंत्रालयात असताना त्यांचे बरेच विषय मार्गे लावण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत हा लोकशाहीमध्ये बदल तर चालतच कोणीही काही असं तांबडपट घेऊन आलेला नाही आहे की तो ते कायमस्वरूपी पदा त्या पदावर राहतो त्यामुळं त्यांच्या नाराजीबद्दल मला काही ऐकून नाही आहे पण जे लोकांचं संघटन आणि लोकांची प्रतिक्रिया जर पाहतो तर आता बालाजी पाटील खदगावकर एकमेव नाव या मतदारसंघात चालतं आहे हे मला तरी दिसून येते तर माझी स्पर्धा इतर कुणाची नसून मी माझ्याशी स्पर्धा करत आहे की काल माझ्यासोबत किती लोक होते आज माझ्यासोबत किती लोक आहेत उद्या मला जास्तीत जास्त लोक कसे जमा करता येतील हा माझा आहे मी कुणाबद्दल असं निगेटिव्ह कमेंट काही करू शकणार धन्यवाद सरजी म्हणजेच येत्या तीन महिन्यामध्ये तुम्ही जो शिवसेनेचा जन साहेर इथे तुम्ही समुद्रासारखं तुम्ही जमून ठेवलात निश्चितच त्याचा तुम्हाला फायदा होईल मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो दादा मुखेड विधानसभा मुखेड कंधार विधानसभा आपण अभ्यास केला तर या ठिकाणी आमचे आदरणीय माजी आमदार सुभाषरावजी सापणे दोन वेळेस निवडून आले हे आपण कुठे विसरता कामा कारण या ठिकाणी शिवसेनाच हा देश आहे कारण सलग दोन वेळा आदरणीय आमचे आमदार सुभाषरावजी सावंत निवडून आलेले आहे त्यामुळे तो काळ कोणी विसरू शकत नाही इथे मी कुणा पार्टीचा कम्पेअर किंवा भेद करत नाही कारण आम्ही सगळे महायुतीच्या आहोत आणि मला खात्री आहे की बेस्ट कॅटरी तर शिवसेनेचं आणि मी आल्यामुळे त्यांना थोडी पुष्टी मिळाली आमचे जिल्हाप्रमुख आहेत आमचे संपर्क प्रमुख आहेत आमच्या राज्याचे नेते आहेत त्यांनी आम्हाला थोडा आशीर्वाद दिला आणि माझे सगळे गाव पातळीवर तालुका पातळीवर विभाग पातळीवर जिल्हा पातळीवर आम्ही सगळे एक दिलाने काम करतो आणि आमचा उद्देशच आहे की सामान्याला मदत करणे त्यामुळे इथं वातावरण निर्मिती झाली हे तुम्ही जे म्हणता ते निश्चित बरोबर आहे マスカすか